देहूरोड शहर कॅन्टोन्मेंट कृती समिती देहूरोड कॅन्टोन्मेंट बरखास्त करून स्वतंत्र नगर परिषद निर्माण करण्यासाठी भव्य मोर्चा व रास्ता रोको आंदोलन. देहूरोड शहर व पंचक्रोशीतील सर्व बंधू भगिनींना कळविण्यात येते की रविवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता स्थळ शंकर मंदिर, सवाना हॉटेल, देहूरोड येथे जमावे. देहूरोडकरांच्या ठळक मागण्या नेमक्या काय आहेत आपण थोडक्यात पाहूयात. देहूरोड कॅन्टोन्मेंट बरखास्त करण्यात यावे. केंद्र सरकारने देहूरोड नगर परिषद घोषित करावी. केंद्र सरकारने राज्य सरकारला नगर परिषद होणे कामी सूचना कराव्यात. झोपडपट्टीतील जनतेची मतदार यादीतील कमी केलेली नावे नगर परिषद झाल्यावर समाविष्ट होतील. नगर परिषदेमुळे जनतेला केंद्र सरकार व राज्य सरकारच्या सर्व योजनांचा लाभ मिळेल. देहूरोड भागात पूर्वी संरक्षण खात्यातील डेपो ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या त्या शेतकऱ्यांना नगर परिषद झाल्यावर मोठा फायदा होईल व स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळणे कामी मदत होईल. देहूरोड शहर व पंचक्रोशीत जनतेला घरकुल योजनेचा फायदा मिळेल. संरक्षण खात्याच्या जाचक अटीतून मुक्त होण्यासाठी नगर परिषद व्हावी. देहूरोडमधील स्थानिक नागरिकांना मिलिटरी प्रशासनाकडून हेल्मेट सक्तीपासून सूट मिळावी. देहूरोड पालखी मार्ग चौपदरी करण्यासाठी नगर परिषद असणे आव- अत्यावश्यक आहे. तरी देहूरोड कॅन्टोन्मेंट भागातील सर्व नागरिक बंधू भगिनींना सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सामाजिक संघटना व त्यांचे पदाधिकारी, व्यापारी, पत्रकार आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होऊन कॅन्टोन्मेंट बरखास्त व्हावे व देहूरोड स्वतंत्र नगर परिषद निर्माण व्हावी यासाठी केंद्र सरकार व राज्य सरकारला पाठपुरावा करण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित राहावे असे आवाहन देहूरोड शहर कॅन्टोन्मेंट कृती समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
Majha India news Dehuroad cantonment.